आमच्या याच्यामध्ये जी काही आहेत सर्व, ती सर्व आज एकतर 3-4 लोक नव्हते तर त्यांचे माझ्याजवळ पत्र आहेत आणि काही ना काही कारणानं ते थांबलेले, ते माझी परवानगी घेऊन ते थांबलेले आहेत. त्यामुळे अडचण कोणतीच नाही. आमचे 44 उमेदवार, 44 आमचे आमदार आमच्या बरोबर आहेत.
काही जणांनी कारणं दिले नाहीत असंही म्हटलं जातं. 3 जणांनी कारणं दिली
नाही नाही नाही, काही नाही. माझी परवानगी त्यांनी घेतली आणि त्यानंतर ते गैरहजर राहिले.
थोरात साहेब, जे सगळे राज्यसभेची गणित जुळत आहेत, मात्र मनोज जरांगेंची तब्येत सातत्यानं खालावत चाललेली आहे. सरकार त्यांच्या प्रकृतीकडे आणि त्यांच्या विषयाकडे बघत नाही का गांभीर्याने, कारण तब्येत खालावते.
नाही नाही, गांभीर्यानं सरकारने पाहिलंच पाहिजे. नेमकं काय आश्वासन त्यांनी मागणी काय केली, सरकारनं आश्वासन स्वतः जाऊन काय दिलं आणि त्याची पूर्तता होण्याच्या संदर्भातल्या जर अडचणी असतील तर त्या दूर केल्या पाहिजे. परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांची तब्येतीची काळजी ही घेतली पाहिजे. आणि माझी तर विनंती आहे की त्यांनी सुद्धा स्वतः आणि त्यांचे सहकारी असतील त्यांनी सुद्धा जरांगेजींच्या तब्येतीची काळजी घ्यावी.
सुप्रीम कोर्टाने आज इलेक्ट्रॉल बॉन्ड संदर्भात निर्णय देताना हे बेकायदेशीर असल्याचं म्हटलं. 2019 साली राहुल गांधींनी याबाबत स्पष्ट केलं होतं.
ऐतिहासिक निर्णय तो आहे आणि तो गोपनीय पद्धतीनं बॉन्ड्स होत होते, एकाच पार्टीला बॉन्ड जात होते असं चित्र आपल्याला त्यामध्ये दिसतं आहे. एक ऐतिहासिक अशा प्रकारचा तो निर्णय आहे, हे आपल्या सगळ्यांनाच मान्य करावं लागेल.
सर, 2 दिवसाचं शिबिराचं आयोजन केलेलं आहे उद्यापासून, काय सांगाल त्याबद्दल?
लोणावळा इथे आमचं शिबिर आहे, 2 दिवसाचं शिबिर आहे. पदाधिकारी सर्व एकत्र त्या निमित्तानं राज्यातले येणार आहे. लोकसभेचे ज्या निवडणुका आहेत त्या तयारीच्या दृष्टीने त्याचा उपयोग आम्हाला होणार आहे. अनेक मुद्दे असतात लोकांकरता की काय एकंदर केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, त्यांनी केलेल्या चुका ज्या आहेत, दोष त्यांच्या सगळ्या शासन चालवण्यामध्ये आहेत, या बाबतीतले सगळ्या मुद्द्यांचा परामर्श तिथे घेतला जाईल आणि लोकांपर्यंत जाण्याकरताची एक व्यूहरचना ही या शिबिराच्या निमित्तानं होईल.